नमस्कार, भीमाशंकर टाईम्समध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी पत्रकार किशोर वाघमारे. अ, गेले चार दिवस झाले हुसेनभाई शेख या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, परंतु अजूनही काय अ, तहसील कार्यालयासमोर बसलेले आहेत. अजूनही काही त्यांच्याकडून तहसीलदारांकडून मार्ग निघालेला नाही. आपल्यासोबत आहेत अ, पिंपळगाव घोडेचे अ, दादा ढमढेरे. पाहूयात महेश दादा ढमढेरे. अ, साहेब नमस्ते.
नमस्ते.
अ, काय तुमचे काय प्रश्न आहे तुमचा?
आमच्या पिंपळगाव घोडे या गावामध्ये गेले चार पाच वर्ष रस्त्याची मागणी आहे. जे आमचे गावकरी आहेत, अनेक समाजाची लोकं ह्या गावामध्ये राहतात. आदिवासी समाजाचे लोकपासून तर अशी कुठली जात नाही त्या पिंपळगावमध्ये नाही आहे. अशा बारा बलुतेदार असलेलं गाव, त्या गावामध्ये रस्त्याची भयंकर अशी अडचण आहे. आणि आमचे मित्र समाजसेवक हुसेनभाई शेख हे तीन चार वर्ष ह्या गोष्टीचा पाठपुरावा करतात. आम्हाला वाटलं आज ना आज यश येईल, उद्या यश येईल, आज तारीख द्यायची, उद्या तारीख द्यायची, आम्ही असं करतो, लगेच नंतर करतो, असे आम्हाला चाचांना आम्ही विचारल्यानंतर चाचा आम्हाला सांगायचे. बोललो होईल, असते असती, सरकारी काम आहे, थोडा मागे पुढे होतं, असं आम्ही लोकांना समजायचं. परंतु आता एवढी भयानक परिस्थिती झाली आहे की लोकांना जायचे यायचे प्रॉब्लेम, लोकांना घरी लहान मुलांना शाळेत आणण्याचे प्रॉब्लेम, दशक्रियेला आमच्या गावामध्ये कोण एक्सपायर झालं आणि आम्ही जर कोणाला सांगायला गेलो तर स्वतःच्या माझ्या वडिलांचं उदाहरण देतो तुम्हाला. माझे वडील एक्सपायर झाले होते तेव्हा मी लोकांना सांगायचं की माझे वडील एक्सपायर झाले, ह्या या दिवशी दशक्रिया आहे. म्हणजे साहेब तुमच्या घरी आम्ही येऊन जातो, पण आम्ही तुमच्या दशक्रियेला नाही येऊ शकत, कारण तुमच्याकडं दशक्रियेला यायला रोड नाही आणि तुम्ही काय करताय? ते उलट आम्हाला प्रश्न करायचे की तुम्ही काय करताय. आम्ही त्यांना सांगायचं नाही, आमचं सरकारी दरबारी आमचं चालू आहे, आम्ही विनंती केलेली आहे की आमचे सगळे रस्ते खुले करून द्या, आम्हाला ते देणार आहेत, असं मी आम्ही सांगायचो. पण अजून पण काही त्या गोष्टीला आता असं वाटायला लागलं की ते होणार आहे की नाही काय समजत नाही आहे. चार दिवस झाले हा माणूस इथे येऊन झोपला आहे, त्याला साधं विचारायला पण कोण आलेलं नाही आहे, असं थोडी असतं.
तुम्ही अ, शिवाजीदादा आढळराव पाटील यांचे कार्यकर्ते आहात, तर तुम्ही शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या कानावर ही गोष्ट घातलेली आहे का?
नाही, मी दादांची माझी या दोन तीन दिवसामध्ये भेट झालेली नाही आहे, पण मी आज त्यांच्याकडे जाणार आहे. कारण मी जर दादांना लगेच सांगितलं असतं तर दादा बोलले असते कधी बसले तुम्ही, मग तुम्ही त्यांना थोडा वेळ द्या. म्हणून मी आता दोन तीन दिवस झाले म्हटलं तोपर्यंत जर यांनी निर्णय घेतला तर मला त्यांना सांगण्याची काही गरज पडणार नाही. परंतु मी आता त्यांच्याकडे जाणार आहे की दादा आमच्यावर हा एवढा मोठा आमच्या गावावर हा अन्याय आहे, फार म्हातारी लोकं, तरुण मुली, ही सर्व लोकं आपले कामधंदे सोडून ह्या ठिकाणी येऊन बसलेले आहेत. आज चार दिवस झाले. खेदाची गोष्ट अशी आहे की आमची ग्रामपंचायत आणि गाव, गावाने ग्रामपंचायतला निवडून दिलं. आमची अशी अपेक्षा होती की ग्रामपंचायतच्या सदस्यांनीसुद्धा यांना सपोर्ट करायला पाहिजे, कारण चांगलं काम आहे हे. कोणाचं वैयक्तिक हेवे दावे नाही आहेत ना, आम्ही त्यांना दोष देतो आहे की बाबांना तुम्ही या सपोर्ट करा आणि आपल्या गावचं रस्ते लवकरात लवकर कसे खुले होतील यासाठी आपण प्रयत्न करूयात ना. काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही पण तर समाजाचं काम करण्यासाठी तिथे आहात, आम्ही पण तर समाजाचं काम करण्यासाठीच आहोत. आणि चाचाला कुठलाही असा रस्ता नाही की चाचाला त्या रस्त्याने गेल्याशिवाय जमणार नाही आहे. त्या बिचाऱ्याची जमीन दुसऱ्या ठिकाणी आहे, रस्त्याचे प्रॉब्लेम दुसऱ्या ठिकाणी आहे. माझीसुद्धा ना, माझ्या शेतामध्ये पण तो रस्ता जात नाही आहे, माझे रस्ते वेगळे आहेत, परंतु माझा जात नाही म्हणून माझ्या बांधवांचा, माझ्या ह्या भगिनींचा आणि माझ्या गावातल्या लोकांचा त्यांची अडचण आहे म्हणून तर मला तर यावंच लागेल ना. कारण ते जर दुःखात असेल, त्यांना जाता येत नसेल, ते आमच्याकडे बघणार एक चेहरा म्हणून, एक समाजसेवक म्हणून की बाबा त्यांनी कोणाकडे जायचं मग. आणि आम्ही एवढं वाईट उद्धट बोलत नाही आहे. आमची विनंती आहे तहसीलदार साहेबांना की साहेब द्या, लक्ष द्या आणि द्या ना रोड काढून, काय प्रॉब्लेम आहे. आणि रोड काढणं हे पाप थोडी आहे, पुण्याचं काम आहे हो. किती लोकांचे आशीर्वाद लागतील, लोकांना जायला यायला होईल. भारत देश किती प्रगत झाला आहे, मोदी साहेब किती, नितीन गडकरी साहेब, मोदी साहेब रस्त्यावर आपण ब-, भारत सरकार किती खर्च करतंय. आणि आता तर जी आर पण आला आहे.
जे रस्ते आहेत अ, ते अतिक्रमित रस्ते की अतिक्रमण करून केलेले रस्ते आहेत की पूर्वापार रस्ते आहेत, नक्की काय तो?
मला अजूनही आठवतं, माझं एकोणपन्नास वय आहे, मी जेव्हा लहान होतो त्या रस्त्याने मी जायचो, एवढं मला आठवतं आहे. दशकिरीला जाताना आम्ही मी त्या रस्त्याने गेलेलो आहे. इकडे कॅनलच्या तिकडे जायला तो पण रस्ता होता. हे पहिले रस्ते होते, पण आस्ते आस्ते त्याच्यावर अतिक्रमणं होत गेली, हेवे दावे होत गेले. आणि त्या हेवे दाव्यातून मी जाऊन देणार नाही, ह्या शेतकरी इकडून अडवतोय तर तो शेतकरी तिकडून अडवतोय. पण सामोपचाराची भूमिका कुठल्याही शेतकऱ्यांनी आपल्या लोकांसाठीच करायचं आहे, कोणी घेतलेली नाही आहे. फार छोटी गोष्ट आहे की आपण थोडं तीन फूट आपण इकडून दिलं तर समोरचा तीन फूट तिकडून देईल आणि बाकीच्या लोकांना जायला यायला सोयीस्कर होईल. आणि आता असं अडचणी वाढत गेल्या आहेत की काही विघ्नसंतोषी लोकं मग आता जे ज्यांच्या जमिनीमध्ये ह्या लोकांना जायचं आहे, मग मुद्दाम काहीतरी खोड करायची, त्याला त्या लोकांना जाऊन सांगायचं नाही नाही तुम्ही देऊ नका, आणि मग असं होईल मग तसं होईल. अहो हे काय आहे? ज्या आपण गावात राहतो, आता मी समजा पिंपळगाव माझं गाव आहे, मी शहरामध्ये राहतो, शहरातून गावाला येतो आणि मला पण वाईट वाटतं ना, माझ्या ही माझी ही ज्यांच्या अंगा खांद्यावर खेळलो आहे मी, त्या माता भगिनी इथे वनवन करून ब बसल्यात आणि आम्ही मजेशीर राहायचं राहायचं फिरायचं, चांगलं नाही आहे ना ते, बुद्धीला पटत नाही म्हणून इथे येऊन बसावं लागतंय.
कोण अडवणूक करते रस्त्यांची? काय
रस्त्यांची अडवणूक तर आता ते ज्यांच्या ज्यांच्या जागेतून रस्ता जातो, आता मी एकाचं कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही आहे, कारण चार पाच ठिकाणचे रस्ते आहेत. एकाने अडवला म्हणून दुसरा अडला गेला, दुसरा अडला गेला म्हणून तिसरा अडला गेला. एक तर आमच्या दशकरेचा विधीचा जो रस्ता आहे तो तो पूर्वंपार आहे. आत्तापर्यंत माझ्या मते पन्नास शंभर वर्ष तिथे दशकरे झाले असतील. तिथूनच लोकं जात होती, तिथूनच येत होती. दुसऱ्या गावची लोकं आली. आमच्या गावामध्ये पंचवीस ते तीस टक्के लोकं आता बाहेरच्या गावची आलेली आहेत.
तहसीलदारांशी बोलणं झालं तुमचं?
नाही, आमचं या विषयावर तहसीलदारांशी बोलणं झालेलं नाही आहे. आत्ता मी दोन तीन दिवस मी पण वाट पाहिली की काय होतं, आपण लगेचच्या लगेच घाई गडबडीमध्ये काही निर्णय घेणे, काही लोकांना तिखावकर बोलणे किंवा त्यांना वेळ न देणे, ह्या गोष्टी आपल्याकडून होऊ दिल्या आम्ही नाही. कारण दोन तीन दिवस होऊ द्या, त्यांना पण कामधंदे असतील, थोडा आमचा विचार केला पाहिजे ना साहेब. असं थोडी आहे.
नक् नक्की र रस्ता अडलाय कशामुळं आणि अ, कोण अडवते, काय काय त्याबद्दल?
रस्ते ज्या ज्या लोकांच्या क्षेत्रामधून रस्ते होते तेच लोक अडवत आहेत. आमची त्यांना पण विनंती आहे तुमच्या माध्यमातून की आपल्यालाही कुठेतरी जावं लागतं, आपल्यालाही कुठेतरी यावं लागतं. आपण ज्या रस्त्याने समजा आम्ही पिंपळगावचे आहेत, आम्हाला मंचरला जायचं आहे, तर कोणाच्या तरी जमिनी गेल्याच आहेत ना साहेब. त्या जमिनी गेल्या म्हणून तुम्ही मंचरला पोचताय, त्या जमिनी गेल्या म्हणून तुम्ही मुंबईला पोचताय, म्हणजे कोणीतरी त्याग केला आहे समाजासाठी किंवा लोकांसाठी. आणि आपण तर काही डोक्यावर घेऊन वर तर नेणार नाही आहेत. हे छोटे मोठे हेवे दावे आहेत आणि फार छोटी छोटी गोष्टी समंजसपणे पण हे सुटू शकतात. पण काही लोक मुद्दाम अडवणूक करत असाल तर आमचं सरकारला, तहसीलदार साहेबांना माझी एक प्रामाणिकपणे विनंती आहे की हे समाजासाठी जी काही लोकं, छोटी मोठी लोकं लढतात त्यांना पाठबळ नाही भेटणार हो. उद्या एक चाचा आहे, चाचाचा जर चाचाप्रमाणे नाही निघालं, चाचा काही घरचं काम घेऊन आला नाही, मी काही घरचं काम घेऊन आलो नाही, पण समाजसेवक, समाजाची कामं करणारे लोकं उरली पाहिजेत ना. कोणी लक्ष द्यायचं या गोष्टींकडे? बरं, ही जी लोकं आहेत, ह्या सगळ्या माझ्या माता भगिनी आहेत, अहो हे शिकलेले आहेत का बिचाऱ्या? त्यांना त्यांच्या डोक्यात एकच आहे की आम्हाला रस्त्याने जाऊ द्या ना साहेब, का आम्हाला आमचा अधिकार नाही आहे का तो? आणि एवढे मोठमोठे हायवे होत आहेत, एवढे मोठे आपल्याकडं नागपूर हायवे झाला, पुणा नाशिक हायवे आहे, मुंबई हाय हायवे आहे, तिथे तुम्ही ऐंशी किलो किलोमीटरनी एकशे वीस किलोमीटर हायवेला तुमच्या गाड्या चालतात. अहो साहेब, त्या एकशे वीस किलोमीटरनी जर त्या गाड्या तिथे चालल्या आहेत, पण भारताच्या अशा काही भाग आहेत का तिथे लोकांना पाऊल वाटसुद्धा नाही हो, त्याचा कोणी विचार करायचा? बरं, महाराष्ट्र सरकारचा जी आर आहे, मग फॉलोअप का नाही करत तुम्ही? तुम्ही केले पाहिजेत ना, तुम्ही आमच्यासाठी आहात ना. आम्ही विनंती करतोय, आम्ही तुम्हाला काही द्वेषाने रागाने काही बोलत नाही आहे. आम्ही एक सुशिक्षित आणि एक चाणक्य माणूस आहोत. आम्ही विनंती करतोय साहेब द्या लक्ष आणि तुमच्या अधिकाराने ते रस्ते काढून द्या. आज कदाचित माझ्या मते किती लोकांचे पाण्याचे हाल, पाणी डोक्यावर घेऊन जावं लागतं, काही लोकांना हॉस्पिटलमध्ये यायला जमत नाही आहे, काही लोकांना मुलांना शाळेत घालता येत नाही आहे. पावसाळ्यामध्ये चक्क तुम्हाला सांगतो, गाळामध्ये गुडघे एवढ्या पायात याच्यातून पाय देऊन त्यांना त्यांच्या घरी जावं लागतं. काहींना त्यांच्या घरी पाहुणे यायचे झाले. अहो दोन तीन तर आमच्या गावामध्ये अशा घटना घडल्या, त्या रोडमुळं तीन स्थळं त्यांच्या घरी येऊन ते लग्न मोडली त्या मुलांची. काय का नाही बोलले, अहो त्यांच्या घरी जायला रोड नाही म्हटले, अजून त्या मुलांची लग्न होईना. बोला, अशा पण परिस्थिती आहे. काय वा वास्तविकता भौगोलिक परिस्थिती फार जडणघडण दळणवळण एवढं सगळं वाढलंय. मग वाढलंय, मग इथं कुठं वाढलंय? आमच्याकडे नाही ना वाढलं. आणि अधिकार आहेत ना साहेब तुम्हाला. बरं असं नाही की आम्ही तुम्हाला वेळ नाही दिला आहे, भरपूर असा वेळ दिला आहे ना.
आता हुसेनभाई शेख यांनी काल सांगितलं की अ, दिलीप वळसे पाटील यांच्याकडून पण आदेश आलेला आहे, अ, त्यानंतर महसूल मंत्र्यांचा मंत्र्यांचे आदेश आहेत आणि अजितदादांनी पण आदेश काढलेत, परंतु तहसीलदारच करत नाही असे हुसेनभाई शेख काल बोलले होते. त्याबाबत काय म्हणणं आहे तुमचं?
असं असं नसायला पाहिजे, कारण कुठलाही महाराष्ट्राचे ते मंत्री आहेत, अजितदादा महाराष्ट्राचे नेते आहेत, दिलीप वळसे पाटील ह्या भागाचं प्रमुख प्रमुख नेते आहेत आणि त्यांनी या भागासाठी, या तालुक्यासाठी त्यांना अख्ख्या तालुक्यात भाग्यविधाते म्हटलं जातं. आणि साहेबांचं फार लक्ष असतं आमच्या गावावर, फार प्रामाणिकपणे लक्ष. मी साहेबांनाही विनंती करतो, साहेब बघा एवढे सर्व शेतकरी आणि एवढी सर्व लोकं इथे येऊन बसतायत, तुम्ही त्यांना सांगा, विनंती आम्ही तुम्हाला पण करतो साहेब, लक्ष द्यायला सांगा आणि तो विषय मिटून घ्या. वाढून काय फायदा नाही आहे, याच्यातून काहीतरी असं वेगळं काही घडा घडू नये याची चिंता आहे मला. कारण शेतकरी आक्रमक झाले, त्यांच्यावर त्यांच्यावर मग तुम्ही गुन्हे दाखल होणार, त्यांचे आयुष्य बर्बाद होणार, त्यांच्या मुलांची तरुण मुलं असतात त्यांच्यावर एकदा गुन्हे निर तयार झाले हे झाल्यानंतर त्यांना परत खेपा मारायला लागतील. फार अशा अनेक अनंत गोष्टी निर्माण होतील. तर आम्ही विनंती करतो असं काही घडलं नाही पाहिजे आणि सोजवळपणे प्रामाणिकपणे समोरच्या शेतकऱ्यांनाही तुम्ही विश्वासात घ्या. आणि तो रस्त्याचा जो प्रश्न आहे, तीन चार रस्त्याचे प्रश्न आहे. आता पिंपळगाव अख्खं ब्लॉक झालं आहे, फक्त हायवेने तुम्ही जायचं आणि पोखरकरवाडीला एक मेन रोडने जायचं, पण प्रत्येक ठिकाणी अशा अडचणी, ह्याने अडवलं म्हणून त्याने अडवलं, त्याने अडवलं म्हणून त्याने अडवलं, असं नाही झालं पाहिजे.
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, तर अ, पुढं काय भूमिका राहणार तुमची?
मी हुसेनभाई शेख यांना प्रामाणिकपणे विनंती करतो की तुम्हाला, त्यांना मी काल पण बोललो फोनवर की पहा जरा तुम्ही, आपण परत सामोपचाराने घेण्याचा प्रयत्न करू. पण ते बोलले नाही की आत्ता जर मी असं ठरवलेलंच आहे, आणि त्यांच्या वेदना पण समजू शकतो ना, कारण ते तीन चार वर्ष जो माणूस घरचे पैसे टाकून उन्हातान्हात पिशवी घेऊन आणि तो फिरतो लोकांसाठी. काही लोक आता समाजामध्ये कसं असतं, चार लोकं चांगली म्हणतात, चार लोकं वाईट म्हणतात, समाजाची ती रीत आहे. पण जो माणूस चांगला करतो त्याला काय. त्यांनी मला आता कालच सांगितलं, म्हणजे महेश शेठ आता बस, हा हुसेन शेख इथं मेला तरी चालेल, माझी मयत घेऊन जावा तुम्ही इथून, पण रस्ता झाल्याशिवाय मी इथून उठणार नाही. आता आम्ही या द्विधा अवस्थेत आहे की साहेब बघा, अहो, एक माणूस गेला म्हणजे आमचा माणसाचा विचार फुटता तो समाजावर किती मोठा काहीतरी प्राण म्हणजे एवढा मोठा भयंकर असं संकट येण्याची आता परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं माझी विनंती आहे की लवकरात लवकर हे उपोषण सुटलं पाहिजे आणि ते रस्त्याचे प्रश्न सुटले पाहिजेत. तर आमचं त्यांना परत कळकळीची विनंती आहे, तुम्ही लक्ष द्या आणि तो विषय संपवून टाका.
रस्त्याविषयी आदेश असतानाही अ, तर रस्ता होत नाही. बस का?